बिहार बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी जनआंदोलन. बिहार येथील बोधगया येथील महाबोधी बुद्ध विहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी देशभरात जनआंदोलन केले जात आहे. आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढत महाबोधी बुद्ध विहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीचे निवेदन बौद्ध बांधवांकडून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना पाठवण्यात आले आहे. Bureau report, India news one Marathi, Buldhana.
बोधगया येथील बिहार राज्यामध्ये महाबोधी विहार जे आहे ते ब्राह्मणाच्या ताब्यात असून ते बौद्ध भिक्षूच्या ताब्यात देण्याकरिता खामगाव येथून हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे आलेला आहे आणि या मूक मोर्चाद्वारे आम्ही राष्ट्रपतींना निवेदन करणार आहे की बौद्ध गया येथील बौद्ध विहार हे भिक्षूंच्या ताब्यात देऊन त्याची मुक्तता करावी अशी आग्रही मागणी आमची राष्ट्रपतीकडे राहील. आम्ही सर्व महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांनी या मूक मोर्चाद्वारे शांततेच्या द्वारे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चाचे आयोजन करून दिल्ली सरकारला राष्ट्रपतीकडे निवेदन सोपावं अशी आग्रही मागणी आमची बौद्ध जनतेला आहे. त्याकरिता आमची राष्ट्रपतींना विनंती राहील की त्यांनी लवकरात लवकर बौद्ध गयेचं जे बौद्ध विहार आहे ते ब्राह्मणाच्या ताब्यात असून ते बौद्ध भिक्षूच्या ताब्यात देण्यात यावं अशी आग्रही मागणी आम्ही या निवेदनाद्वारे आज करणार आहे.